आज आपण टेस्टी असा व्हेजिटेबल सलाद बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ह्या सलादमध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आहे, फायबर्स आहे, प्रोटीन्स आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. झटपट होणारी टेस्टी अशी हे सलादची रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सुरू करतोय आपण रेसिपीला. आज आपण व्हेजिटेबल सलाद बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक काकडी घेतलेली आहे, एक गाजर घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतले आणि एक बीटरूट घेतलेला आहे. काकडीला आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्या दोन्ही साईडचे टोकं काढून त्याला छिलून घेतलेलं आहे आणि त्याचे आता बारीक बारीक तुकडे करून घेतो आहे. खूप मोठ्या साईजचे तुकडे करायचे नाही. बघू शकता कशा प्रकारे कट करून घेते. अशाच प्रकारे आपण सगळं काकडी व्यवस्थित कट करून घेतो आहे. कट केलेली काकडी आपण एका बॉलमध्ये काढून घेतो आहे. आता आपण एक गाजर घेतलेला आहे. आपण त्याला छान धुवून छिलून घेतलेलं आहे आणि त्याला अशा उभ्या उभ्या रेषा मारून घेतो आहे. आणि आता आपल्याला त्याचे बारीक तुकडे करायचे नाही, आपण ते छिलणीने त्याला छिलून घेतो आहे. म्हणजे त्याच्या आपल्याला लांब लांब रिबनसारख्या मिळतील. आपल्याला बारीक तुकड्यांमध्ये कट करायचं नाही, ते कडक लागतो गाजर. अशा प्रकारे जर कट केलं तर सलादमध्ये जास्त छान लागतात रिबन्स गाजरच्या. बघू शकता कशा प्रकारे छिलत आहे ते. आणि आता ह्या सगळ्या रिबन्सला थोडंसं कट करून घेतो आहे आपण. गाजर आपण बघू शकता किती छान कट करून घेतलेलं आहे आणि अशा रिबन्स त्याच्या छोट्या छोट्या रिबन्स तयार केलेल्या आहे आणि आता आपण ते टाकून घेतो एका बॉलमध्ये. आता आपण एक लॅट्यूस घेतलेला आहे. त्याचं साईज तुम्ही बघू शकता केवढं मोठं घेतलं आहे ते. आता आपण त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेते आहे. खूप बारीक कट करायचं नाही स लॅट्यूस. आता आपण त्याला छान कट करून घेतो आहे. अशा प्रकारे आपण मोठा मोठा असा लॅट्यूस कट करून घेतलेला आहे. आता आपण त्याला एका चाळणीमध्ये काढून घेतो आहे आणि स्वच्छ धुवून घेतो आहे. आणि धुले धुतलेलं लॅट्यूस आपण एका गाळणीमध्ये ठेवलं आहे आणि खाली एक भांडं ठेवलं आहे. सगळं पाणी त्यातलं निथळून गेलं पाहिजे. आता आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचे वरचं टोक काढून घेतो आहे आणि त्याला बारीक असं चिरून घेतो आहे. खूप बारीक पण चिरायचं नाही आणि खूप मोठं पण नाही चिरायचं. आता आपण त्याला कट करून घेतो आहे. बघू शकता कुठल्या साईजमध्ये आपण कट करतो आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि आता ते टाकून घेतो आहे. आता आपण एक छोटा साईजचा बीटरूट घेतलेला आहे आणि त्याला कट करून घेतो आहे. सगळ्या व्हेजिटेबल्स आता आपण आधी कट करून घेतो आहे. यातनं आपल्याला भरपूर फायबर्स आणि विटॅमिन्स मिळतात. आणि आता आपण बीटरूटचे बारीक बारीक तुकडे करून घेते. खूप जाड बीटरूट कट करायचं नाही. बघू शकता कसे तुकडे करून घेतलेले आहे आपण, ते आता टाकून घेतो आहे.
आता आपण एक छोटी वाटी मटकी घेतलेली आहे कोंब आलेली आणि ती आता टाकून घेतोय. मटकी किती छान स्प्राउट्स आले आहे बघू शकता. आता आपण ते टाकून घेतोय आहे. याच्यामध्ये आपलं प्रोटीन पर्सेंटेज खूप जास्त असतं. एक छोटा वाटी आपण मूग घेतलेली आहे स्प्राउट्स आलेली, तिला किती छान कोंब आले आहे ते बघू शकता तुम्ही. आणि ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेतोय. एक वाटी मूग, एक वाटी मटकी आपण मिक्स करून घेतोय छान. मूग आणि मटकी आपण छान मिक्स करून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते टाकून घेतो आहे. आपल्याला मूग आणि मटकीला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, कच्चेपणा नाही ठेवायचा आहे. त्याच्याकरता आपण हे गरम पाणी टाकून त्याला दहा मिनटं त्याच्यात ठेवून दिलं आहे. आता आपण जे धुतलेलं लॅट्यूस आहे, ज्यातलं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे, ते सगळं टाकून घेतो आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला लॅट्यूस नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालणार आहे. आता याला सगळ्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतो आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडे डाळिंबाचे दाणे टाकतो आहे. खूप छान लागतात डाळिंबाचे दाणे. आता आपण एक ॲपल घेतलेला आहे आणि ॲपलचं बाहेरचं कवर आहे ते छिलून घेतलेलं आहे आणि त्याला कट करून घेतो आहे. आणि त्याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या आपण काढून घेतो आहे, व्यवस्थित काढून घेतो आहे. अशा प्रकारे आपण चारही तुकड्यांचे मधल्या बिया काढून घेतलेल्या आणि त्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतो आहे. सलादमध्ये हे खूपच छान लागतात. गो मध्येच टोमॅटोचा आंबटपणा, ॲपलचा गोडपणा आणि डाळिंबाच्या दाण्याचं वेगळं टेक्स्चर, सगळ्या ह्याचं वेगवेगळं टेक्स्चर जेव्हा तोंडात येतं तेव्हा खूप छान लागतं. आता आपण कट केलेला ॲपल टाकून घेतलेला आहे. सलादसाठी आपण ड्रेसिंग बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण तीन टेबलस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये वन टीस्पून आपण काळी मिरी पावडर टाकतो आहे, वन फोर टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकली, एक पिंच आपण हल्दी पावडर टाकलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकतो आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेतो आहे आणि हे ड्रेसिंग जे आपण तयार केलं आहे ते आपल्या सलादवर टाकून घेतो आहे आणि फारच छान टेस्ट येते. आणि लिंबाच्या रसामुळे ॲपल आपलं काळं पडणार नाही आणि ॲपलचा कलर तसाच राहतो आणि छान टेस्ट येते या ड्रेसिंगमुळे. आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण तीन टेबलस्पून आपण भाजलेले शेंगदाणे टाकून घेतो आहे. शेंगदाण्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन्स असतं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी मूग आणि मटकी दहा मिनटं गरम पाण्यात ठेवली होती तिला एका चाळणीत काढून घेतलेलं आहे. सगळं पाणी काढून घेतलं आहे त्यातलं आणि आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेतो आहे. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपण दोन ते तीन टेबलस्पून कोथिंबीर टाकून घेतो आहे, बारीक चिरलेलं एकदम, आणि छान मिक्स करून घेतो आहे. कोथिंबीरची खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये.
आणि तुम्ही कमी जास्त करू शकता कोथिंबीरचं प्रमाण. आता आपण अर्धा टीस्पून जिरं पावडर टाकलेलं आहे, भाजलेलं जिरं, आणि अर्धा टीस्पून आपण चाट मसाला टाकलेला आहे आणि दोन्ही मसाले आपण छान मिक्स करून घेतो आहे. आपलं एकदम टेस्टी असा हेल्दी, रिच इन फायबर आणि प्रोटीन रिच, विटॅमिन रिच असं सलाद टेस्टी असा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसते आहे. आता याचं प्लेटिंग करून घेतो आहे आपण. टेस्टी अशा व्हेजिटेबल सलादचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. हे हा सलाद लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा. आता आपण त्याच्यावर कोथिंबीरने गार्निश करून घेतलेलं आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.